साधुनी भुजंग साधुनी बचनाग खाती तोळा तोळा, साधुनी बचनाग खाती तोळा तोळा. आणि का ते डोळा न सहावे, आणि का ते डोळा न सहावे, साधुनी भुजंग धरतील हाती. अनेके कापती देखोनिया, अनेके कापती देखोनिया, असाध्य ते साध्य करिता सायास, असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे, कारण अभ्यास तुका म्हणे. असाध्य असलेली गोष्ट साध्य करताना काही लोक तोळ्या तोळ्यानं विषारी वनस्पती असलेली बचनाग ही सुद्धा पचवायला लागतात. आणि काही माणसं सर्पमित्र सर्प हातात धरताना ती विद्या अर्जन करतात आणि इतर लोक ते पाहून थरकाप फुट सुटतो त्यांना. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, असाध्य असणारी साध्य करता येतं, ते अभ्यासानं करता येतं. म्हणून सतत अभ्यास केला पाहिजे, सातत्य ठेवलं पाहिजे. इतकं बोलतो आणि जय हरी, जय महाराष्ट्र, जय हिंद.